हा उपक्रम लोकांना भ्रष्टाचाराच्या कोणत्याही समस्या तक्रार करण्यासा करण्याची संधी पण देतो. Nine eight six one seven one seven one seven one, त्याच्यावर अठ्ठ्याण्णव एकसष्ट एकाहत्तर एकाहत्तर एकाहत्तर. लाभार्थी असलेल्या प्रत्येक व्यक्तीला त्याच्या हक्काचे लाभ मिळावे ही त्याच्या पाठीमागची खऱ्या अर्थाने कल्पना आहे, आम्हा लोकांची भूमिका आहे. कोल्हापूरला आज आम्ही सगळेजण, मी दो मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री, माझी लाडकी बहीण कार्यक्रमाच्या करता गेलेलो होतो आणि त्याच्यामुळे तिथून यायला उशीर झाला. साधारण पार्श्वभूमी सांगितलेले की आजच्या प्रेस कॉन्फरन्सच्या निमित्तानं आपल्याला सगळ्यांना माहिती की आम्ही <clears throat> मी आणि माझे सगळे सहकारी गेल्या दोन आठवड्यापासून जनसन्मान यात्रा घेऊन महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये फिरतोय. आम्ही बावीस मतदारसंघामध्ये आत्तापर्यंत गेलो आणि पुढेही राहिलेल्या मतदारसंघामध्ये जाण्याचं आमचं सगळ्यांचं नियोजन आहे. या यात्रेत आम्हाला लोकांच्याकडनं, विशेषतः महिला वर्गाच्याकडनं अतिशय प्रेम पण मिळालं, पाठिंबा पण मिळाला आणि तो खूपच अभूतपूर्व अशा प्रकारचा होता. कारण मी जवळपास आता चौतीस वर्ष झाली राजकीय जीवनामध्ये काम करतोय आणि वेगवेगळ्या निवडणुकीच्या निमित्तानं, मग स्थानिक स्वराज्य असेल, लोकसभा असेल, विधानसभा असेल, या निमित्तानं महाराष्ट्रामध्ये मागं पण फिरण्याची संधी ज्यावेळेस यायची तेव्हाही आम्ही बघितलेलं आहे आणि आत्ताही बघितलेलं आहे. तर आत्ता खूप उत्स्फूर्तपणे महिला वर्ग, मायमाऊली, आमच्या बहिणी, आमच्या सगळ्या मुली त्याच्यामध्ये प्रतिसाद देतात आणि या प्रेमासाठी, या स्नेहासाठी मी त्यांचा सर्वांचाच अतिशय मनापासून आभारी आहे. यात्रेच्या दरम्यान आम्ही आमच्या प्रमुख ज्या योजना आहेत, कालच्या अर्थसंकल्पाच्या निमित्तानं महाराष्ट्रामध्ये आम्ही ज्या दिल्या त्याच्यामध्ये सगळ्यात लोकप्रिय झालेली योजना म्हणजे लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि तीन मोफत गॅस सिलेंडर योजना यांना प्रचंड प्रतिसाद मिळतो, पाठिंबा मिळतो असं आमच्या तरी सगळ्यांच्या लक्षात आलं. आणि शेतकरी वर्गामध्ये तीन हॉर्सपॉवर, पाच हॉर्सपॉवर, साडेसात हॉर्सपॉवर ह्या शेतीपंपांचं आम्ही वीज माफी केलेली आहे. इथून पुढे वीज भरायचं नाही अशा प्रकारचा निर्णय घेऊन मोफ मोफत वीज त्या घटकाला तेवढ्या हॉर्सपॉवर वापरणाऱ्यांना देण्याचा निर्णय घेतला. ती पण शेतकऱ्यांच्यामध्ये अतिशय लोकप्रिय झालेली आहे. आणि युवा युवतींच्याबद्दल आत्ता पण मी गेलेलो होतो तर त्याहीमध्ये काही मुली काही मुलं आम्हाला भेटली आत्ताच्याही कार्यक्रमामध्ये, त्याच्यात पण मुली आणि मुलं सांगत होती की आम्हाला कुणाला सहा हजार, कुणाला आठ हजार, कुणाला दहा हजार अशा प्रकारचं स्टायपंड मिळायला लागलेलं, वेतन मिळायला लागलेलं आहे आणि आम्ही रुजू झालेलो आहोत, अशा प्रकारे त्यांनी पण सांगितलं. या सर्व लाभार्थ्यांना त्यांचे लाभ कोणत्याही अडचणीशिवाय मिळावेत याची खात्री करण्यासाठी आम्ही महाराष्ट्रीयवादी हेल्पलाईन नावाचा नवीन उपक्रम सुरू केलेला आहे आणि तेच आपल्यामार्फत महाराष्ट्रातल्या चांद्यापासून बांद्यापर्यंत तमाम माझ्या बांधवांना, माझ्या भगिनींना ते कळावं त्याकरता ही खरं तर प्रेस कॉन्फरन्स बोलवलेली आहे. अनेकदा शासकीय योजना असतात परंतु त्या लोकांच्यापर्यंत पोहोचल्या जात नाही, त्याचा लाभ ज्यांना मिळायला पाहिजे त्यांचा लाभ त्यांना मिळत नाही आणि त्या योजना उपलब्ध आहेत का नाही हे पण बऱ्याचदा माहिती नसतं. पारंपरिक जाहिराती पद्धतींना मर्यादा असतात. काही काही आपण जाहिरातबाजी मोठ्या प्रमाणावर करतो, तिथंही पैसा खर्च करतो, परंतु त्याच्यातले सगळेच बारकावे लाभार्थ्यांना समजतात अशातला भाग नाही. बऱ्याचदा ते डोक्यावरून जातात आणि त्याच्यामुळं हा सगळा खटाटोप करण्याचा प्रयत्न आम्ही सगळ्यांनी केलेला आहे. एकंदरीतच अनेकदा आपल्याला माहिती आहे की आत्ता आपण जे काही छोटी क्लिप दाखवली त्याच्यामध्ये आम्ही तंत्रज्ञानाचा वापर करून ही प्रक्रिया सोपी आणि वापरकर्ता अनुकूल, मोफत आणि जलद करीत करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. महाराष्ट्रीय महाराष्ट्रीयवादी हेल्पलाईन यासाठीच खऱ्या अर्थाने बनवलेली आहे आणि तुम्हाला माहिती आहे, हा नंबर पण तसा लक्षात राहण्यासारखा आहे, nine eight six one seven one seven one seven one. त्याच्यावर अठ्ठ्याण्णव एकसष्ट एकाहत्तर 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 हा नंबर तसा एकदा म्हणजे बाकीचे नंबर थोडेसे ऑड असतात, हा लक्षात राहण्यासारखा एकदा दोनदा थोडासा पाठ करण्याचा प्रयत्न केला तर nine eight six one seven one seven one seven one अशा प्रकारचा हा नंबर. आणि या कॉल या नंबरवर कॉल करण्याची गरज नाही, फक्त आमच्या व्हॉट्सअप नंबरवर एक संदेश तुम्ही पाठवा ह्या व्हॉट्सअप नंबरवर, आणि एक स्वयंचलित चॅटबॉट तुम्हाला विचारेल की तुम्हाला इंग्रजी, हिंदी आणि मराठी या तीन भाषांमध्ये तो मार्गदर्शन करेल. तो तुम्हाला तुमच्या गरजानुसार मार्गदर्शक, मदत किंवा तक्रारी नोंदवण्यात मदत करेल. तसंच आम्हाला समजतं की प्रत्येक जण डिजिटल दृष्ट्या साक्षर नसू शकतो किंवा हा क्रमांक वापरण्यात सक्षम देखील नसू शकतो. अशा लोकांच्यासाठी मगाशी एक काही एक्झाम्पल दाखवलं की पक्ष कार्यकर्ते प्रत्येक घरात जाऊन मदत करतील याची खात्री आम्ही करणार आहोत. आणि पुढील महिन्यात आम्ही प्रत्येक घरावर हेल्पलाईनचा क्रमांक असलेला स्टिकर लावण्याचा संकल्प केलेला आहे आणि त्यामुळं प्रत्येकाला लाभ मिळण्यासाठी आणि मदत मिळण्यासाठी आवश्यक ती माहिती ह्याच्यातनं मिळाल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा खात्री आणि विश्वास मी आपल्या सगळ्यांच्या समोर सांगू इच्छितो. हा उपक्रम लोकांना भ्रष्टाचाराच्या कोणत्याही समस्या तक्रार करण्यासाठी करण्याची संधी पण देतो, ज्यामुळे पारदर्शकता आणि जबाबदारी सुनिश्चित केली जाते. हा एक अतिशय महत्त्वाचा उपक्रम आहे आणि म्हणून मी स्वतः राज्यात या पत्रकार परिषद हा उपक्रम सादर करतोय. माझ्या कार्यालयात, स्वतःच्या उपमुख्यमंत्री कार्यालयात एक समर्पित डेस्क स्थापन करण्यात आली आहे आणि जिथं आम्ही राज्यभरातून येणाऱ्या प्रतिक्रियांचे दररोज संध्याकाळी पुनरावलोकन त्या ठिकाणी करणार आहोत. राज्याला विभागामध्ये आणि मतदारसंघामध्ये विभागलं आहे, जेणेकरून आमचे अधिकारी समस्यांचं निराकरण वास्तविक वेळेमध्ये म्हणजे ठराविक वेळेमध्ये त्या ठिकाणी करतील. आमचा प्रयत्न हा आहे की कमीत कमी चोवीस तासात आणि जास्तीत जास्त अठ्ठेचाळीस तासाच्या आत तो आपल्याला कसा करता येईल त्याचं निराकरण. आम्ही हेल्पलाईन क्रमांकाच्या सॉफ्ट लॉन्च केला आहे, जो तुम्हाला बसेस आणि आम्ही यात्रेच्या गाड्यांवर देखील दिसेल. आमची जी यात्रा असते त्या बसेस पण आहेत आणि काही कार पण आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला तो दिसेल. कोणत्याही औपचारिक जाहिरातीशिवाय आम्हाला फक्त बारा दिवसात जवळपास साठ हजारहून अधिक चौकशा मिळाल्या आणि यापैकी साधारण दहा हजार समस्यांचं निराकरण करण्यात आलं आहे आणि उर्वरित समस्यांच्यावर आम्हा लोकांचं काम चाललेलं आहे. आजच्या जगात लोक आणि सरकार यांच्यातील संवाद थेट, मोफत आणि वास्तविक वेळेत असणं खूप गरजेचं आणि महत्त्वाचं आहे, असं आम्हा लोकांचं मत झालेलं आहे. मी आणि अध्यक्ष श्री तटकरेजी या दृष्टिकोनासाठी पूर्णपणे वचनबद्ध आहोत. आम्ही आमच्या आमदारांना आणि कार्यकर्त्यांना देखील त्याची संपूर्ण माहिती देतोय, त्याला त्यांना त्याच्यामध्ये शिक्षित करण्याचा प्रयत्न करतोय, ज्यांनी प्रत्येक घरात जाऊन या उपक्रमाचं पूर्ण समर्थन आणि कार्यक्षमतेने अंमलबजावणी करण्याचं काम त्याच्यामध्ये सोपवलेलं आहे. याशिवाय आम्ही दररोज साधारण पन्नास हजार चौकशा हाताळण्याची क्षमता असलेलं समर्पित कॉल सेंटर हे देखील स्थापन करतोय. जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचणं हे आमचं टार्गेट आहे, हे आमचं उद्दिष्ट आहे आणि जेणेकरून आम्हाला संपर्क साधणारा किंवा लाभार्थी असलेल्या प्रत्येक व्यक्तीला त्याचे हक्काचे लाभ मिळावे ही त्याच्या पाठीमागची खऱ्या अर्थाने कल्पना आहे, आम्हा लोकांची भूमिका आहे.